नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजपासून 6 मे 2024 पर्यंत ही विशेष अखंड सेवा करा. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि आपल्याला आपल्या कामासाठी योग्य मार्ग मिळेल आणि जीवनातील अशक्य ही गोष्ट शक्य होतील. स्वामी भक्तांसाठी आणि स्वामी सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचे दिवस हेच असतात. ते म्हणजे स्वामींची जयंती, स्वामींची पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, स्वामींचा प्रकट दिन हे विशेष दिवस असतात आणि या काळात केलेल्या सेवा आपल्याला फलदायी ठरतात आणि आपण केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला पूर्णपणे मिळते आणि लवकरात लवकर मिळते. प्रकट दिन होऊन आता थोडेच दिवस झालेले आहेत. आता आलेले आहे स्वामींची पुण्यतिथी, ही देखील अत्यंत महत्त्वाची आहे. आपण जर या काळामध्ये सेवा केली तर आपले इच्छित फळ आपल्याला नक्कीच मिळेल. स्वामींची पुण्यतिथी म्हणजेच स्वामींनी ज्या दिवशी आपल्या शरीराचा त्याग केला होता हा दिवस आपण प्रकट दिनाप्रमाणेच अगदी महत्त्वाचा मानला जातो. आपल्याला ही सेवा आजपासून किंवा उद्यापासून किंवा तुम्ही ज्या दिवशीपासून हा व्हिडिओ बघाल त्या दिवशीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आपण आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी आपण 2-3 दिवसाची सेवा किंवा 5 दिवस, 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस आपण आपल्या इच्छेप्रमाणे आपण सेवा करू शकतो. फक्त केलेली सेवा ही आपण स्वामींवर विश्वास ठेवून आणि मनापासून केली पाहिजे आणि आपण ही सेवा नेहमी अगदी मनापासून केल्याने आपल्याला त्या सेवेचे फळ मिळते. आपण ही सेवा काय करायची आहे तर आपल्याला जर इच्छित फळ प्राप्त करण्यासाठी आपण सेवा करायच्या असतील तर नक्कीच या सेवा आपण संकल्प करून कराव्यात. आपण देवघरासमोर बसून सकाळी किंवा संध्याकाळी या सेवा करायच्या आहेत. या सेवेत आपल्याला सर्वात आधी अक्कलकोट स्वामींचं स्तोत्र वाचायचं आहे. त्याप्रमाणे तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे आणि त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचायचा आहे. एक माळ स्वामींचा जप करायचा आहे. तर या 4 सेवा आपण करायच्या आहेत. जर काही जणांना स्वामींचं पारायण जास्तीत जास्त करायचे असतील तर त्यांनी एकाच दिवशी 21 अध्याय वाचू शकता. नसेल जमत तर तुम्ही त्या दिवशी एका दिवशी 3 अध्याय अशाप्रमाणे 6 मे पर्यंत आपण अध्याय वाचू शकतो आणि जास्तीत जास्त पारायण करण्याचा प्रयत्न करू शकतो. तर स्वामी चरित्र सारामृत वाचत असताना ते 6 मे दिवशी संपेल अशा प्रमाणात वाचायचं आहे. त्याचप्रमाणे या 4 या सेवा आपण करून स्वामींच्या चरणी 6 मे दिवशी रुजू करायच्या आहेत. स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी आपण स्वामींना गोडधोड नैवेद्य दाखवायचा आहे, स्वामींची आरती करायची आहे आणि स्वामींजवळ आपली इच्छा व्यक्त करायची आहे.
तर आपल्याला स्वामींचं अक्कलकोट स्वामींचं स्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर तारक मंत्र एक वेळेस म्हणायचा आहे आणि स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे आणि स्वामींचा एक माळ जप करायचा आहे. तर या सेवा आपण जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करायचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय.